नमस्कार मुलांनो, मी वैभव राऊत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती. मुलांनो, तुमच्या मागे एक फोटो दिसत असेल आणि त्या फोटोमध्ये तुम्हाला बाबासाहेबांचा फोटो दिसत असेल. या फोटोवरूनच तुम्हाला समजलं असेल आज आहे चौदा एप्रिल आणि या चौदा एप्रिल रोजी आपण आपल्या the future banking academy Parbhani या क्लासेसचं ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती शुभारंभ करत आहोत. आणि या निमित्ताने बाबासाहेबांचं एक चांगलं वाक्य बघा, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञान देवतेला, नमन त्या महापुरुषांना, नमन अशा आपल्या बाबासाहेबांना. सर्व विद्यार्थ्यांना तसेच भारतवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक स्वागत. मुलांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण क्लासेसचा युट्यूब प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे, पण या चांगल्या दिवशी आपण थोडंफार बाबासाहेबांचं योगदान आणि बाबासाहेब होते म्हणून आपण आहोत या विचाराने बाबासाहेबांचा जो काही लेखाजोखा आहे, त्यांनी केलेलं योगदान असेल, <clears throat> आर्थिक क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल किंवा आर्थिक क्षेत्रामध्ये असेल, हे सर्व योगदानाचा आपण लेखाजोखा थोडक्यात पाहणार आहोत. थोडंसं चला <clears throat> बघा, पहिल्या ठिकाणी मी वाक्य लिहिलंय, शिका, दिसत असेल तुम्हाला बघा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मुलांनो, या वाक्यामध्ये पॉवर आहे. हे एक वाक्य तुम्हाला सर्व काही सांगून जातं. शिक्षण आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तुम्ही शिकले पाहिजेत आणि शिकल्याच्या नंतर संघटित होऊन आपण देशामध्ये कोणतीही प्रगती करू शकतो. म्हणून शिक्षण महत्वाचं आहे. आणि जे काही वंचित विद्यार्थी असतील त्यांनाही मी सांगेल, क्लासेसच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही शिकत गेलं पाहिजे. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आयुष्य आहात, आयुष्यात आहात, तोपर्यंत तुम्ही शिकत गेलं पाहिजे. मग या संदर्भात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त मी परत एकदा सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण थोडंसं त्याच्या त्यांच्या संदर्भात माहिती जाणून घेऊया. बघा, बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्ण नाव होतं भीमराव रामजी आंबेडकर. यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव या साली झालेला आहे. हा दिवस खरंच भाग्याचा आहे आणि तेव्हा अठराशे एक्क्याण्णव पासून आतापर्यंत झालेला आहे तेहतीस वर्ष, एकशे तेहतीस वर्ष पूर्ण झालेलं आहे. या रोजी बाबासाहेबांचा जन्म झाला. त्यांचं जे काही जन्मस्थळ आहे हे जन्मस्थळ महू मध्य प्रदेशमध्ये आहे. त्याचबरोबर बाबासाहेब यांच्या दोन पत्नी, म्हणजेच एक पहिल्या पत्नी रमाबाई आंबेडकर आहेत. एकोणावीसशे सहा ते एकोणावीसशे पस्तीस या काळामध्ये त्यांचा कालावधी आहे. बघा, एक महत्वाचा मुद्दा इथे सांगेल, आई रमाई जेवढे बाबासाहेब बाबासाहेबांचं नाव आज भारतामध्ये आहे, त्यांचं योगदान खूप मोठं आहे, त्याच पद्धतीने त्यांना सपोर्ट करणाऱ्या आई रमाई ह्यांचा खूप मोठा संघर्ष आहे.
बाबासाहेबांच्या यशामध्ये रमाईचा खूप मोठा संघर्ष आहे. आजकालच्या लेडीज तुम्ही पाहिल्या असतील, दोन दिवस नवरा बाहेर असेल तर म्हणताय त्यांना राहत नाही, म्हणून इथे खूप मोठा संघर्ष आहे. आणि सगळ्यात शेवटी जेव्हा आई रमाईचं निधन झालं एकोणावीसशे पस्तीस ला, नंतर बाबासाहेबांनी दुसरा जातीय निर्मूलन, जात जात मानू नये लोकांनी, सर्वसामान्य लोकांवरती अन्याय होऊ नये म्हणून त्यांनी आठ एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी दुसरा विवाह केला होता. त्यांचं नाव आहे सविता आंबेडकर. त्याचबरोबर बाबासाहेबांचे जे वडील होते रामजी आंबेडकर, ते मूळ सैन्यामध्ये होते. आणि त्यांच्या वडिलाबद्दल एक दोन शब्द सांगेल. वडिलांचाच मुळात ध्यास होता शिक्षणाचा. वडिलांनी बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी स्वतःला गहाण ठेवला अशी परिस्थिती झाली. स्वतःचा संघर्ष केला पूर्ण आयुष्यभर. बाबासाहेबांना जे पुस्तक पाहिजे, ज्या सर्व गोष्टी पाहिजे ते मिळवण्यासाठी रामजी आंबेडकर यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. नंतर पुढे आई भीमाबाई सपकाळ आहे, त्यांचं नाव सपका सकपाळ असं होतं. त्याचबरोबर बाबासाहेबांना यशवंत आंबेडकर या नावाचा एक मुलगा आहे. नंतर आता सध्या आपण राजकारणामध्ये पाहतोय प्रकाश आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहे. <clears throat> आणि जो बाबासाहेबांचा मृत्यू आहे तो आहे सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी. इथपर्यंत तुम्हाला सर्व लोक लेखाजोखा तुमच्या समोर मांडला. आता दुसऱ्या स्लाइडमध्ये जे माणसाचं नाव भारतामध्ये आहे, संविधान त्यांच्यावरती चालतंय, लोकशाही म्हणा, जे काही भारत देश आहे तो भारत देश त्यांच्या संविधानावरती चालतो. असे डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्या कोणत्या पदावरती होते ते थोडक्यात आपण एकदा पाहून घेऊ. <clears throat> बघा, त्यांच्यासाठी एक महत्वाचं वाक्य मी इथं लिहिलंय. भारतीय इतिहासातील एक महत्वपूर्ण व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं योगदान न्यायशास्त्रज्ञ, त्याचबरोबर अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी आणि समाज सुधारक या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर अस्पृश्य समाजाविरुद्ध सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये बाबासाहेबांचं योगदान आहे. चला नेक्स्ट थोडंसं पाहून घ्या, पुढे जाऊ आपण. बघा दुसरी स्लाइड आहे. देशभरात अनेकदा सार्वजनिक सुट्टी असते. हा दिवस समता दिवस म्हणून सुद्धा ओळखला जातो. हा एक मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्याचबरोबर मी महत्वाचे मुद्दे आहेत त्याला थोडंसं हायलाइट करतो. <clears throat> याच्यानंतर बघा, भारतातील दलितांच्या दुरावस्था उद्धार करण्यासाठी एक भक्कम वकील होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे सर्वसामान्य लोक आहेत. आणि त्याचबरोबर बघा, जेव्हा तो काळ होता बाबासाहेबांचा त्यावेळेस दलित समाजावरती खूप अन्याय व्हायचा आणि हे अन्याय दूर करण्यासाठी महत्वाचं योगदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. ते एक वकील सुद्धा होते. चला थोडंसं पुढे पाहून घेऊ आपण. याच्यानंतर बघा, बाबासाहेबांनी जे महत्वाचे पद आपल्या शिक्षणाच्या जोरावरती भूषवलेले आहेत आणि ते कोणत्या कोणत्या पदावरती आहेत ते थोडंसं त्यात मी सांगतो. राज्यसभेचे सदस्य होते बाबासाहेब. मुंबई राज्यसभेचे सदस्य त्यांनी कार्यकाळ ह्या कार्यामध्ये ह्या वेळेमध्ये तिथे सदस्य होते. त्याचबरोबर भारताचे पहिले कायदा व न्याय मंत्री त्याचा कालावधी आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते सहा ऑगस्ट एकोणीसशे एकावन्न. थोडासा कालावधी तुम्ही पाहून घ्या, मी थोडेसे महत्वाचे मुद्दे सांगतो. बघा, तीन नंबरचा मुद्दा आहे संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष, कधी ह्या काळामध्ये. त्याच्या पुढे बघा, संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष, मसुदा समितीचे अध्यक्ष पण होते. नेक्स्ट पुढे भारतीय संविधान सभेचे सदस्य, अध्यक्ष पण सदस्य पण. त्याचबरोबर ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, ऊर्जा मंत्री व बांधकाम मंत्री यांचाही समावेश होता. पुढे जर आपण पाहिलं, एक कालावधी थोडंसं तुम्ही पाहून घ्या, मी थोडंसं शॉर्ट मध्ये कव्हर करतो. मुंबई विधानसभेचे विरोधी पक्षनेते, कालावधी एकोणावीसशे सदोतीस ते एकोणावीसशे बेचाळीस. त्याचबरोबर मुंबई विधानसभेचे सदस्य आणि मुंबई विधिमंडळाचे सदस्य एकोणावीसशे सव्वीस ते एकोणावीसशे सदोतीस. एवढ्या पॉइंट वरून तुम्हाला कळालं असेल बाबासाहेबांचं नेतृत्व राजकारणामध्ये सुद्धा आहे, समाजकारणामध्ये सुद्धा आहे आणि त्यांचे कायदे मंत्री, भारताचे पहिले कायदे मंत्री म्हणजे कायद्याचं नॉलेज हे बाबासाहेबांना होतं. मुलांनो, हे त्यांनी भूषवलेले पद आहेत. त्याचबरोबर थोडक्यात पुढे जर आपल्याला जायचं झालं तर आपलं बाबासाहेबांचं शिक्षण, एवढे पद आहेत, एवढं नाव आहे, ज्यांनी आपल्या भारताचं संविधान लिहिलं आणि त्यांचं शिक्षण काय आहे त्या शिक्षणाचा थोडासा लेखाजोखा आपण पाहून घेऊ. बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण दापोली सातारा या ठिकाणी झालं. सर्वसामान्य घरातील असल्यामुळं शिक्षण हे त्यांचं ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे. नंतर पुढे बघा, एकोणीसशे सात मध्ये त्यांनी मुंबईला शिक्षण पूर्ण केलेलं आहे, ज्याला मॅट्रिकची परीक्षा म्हणजे आपण एस एस सी दहावी दहावी त्यांनी मुंबईला पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर पुढचं जे शिक्षण असेल एस एस सी नंतर, एस एस सी उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांचे शिक्षक आणि त्या शिक्षकांनाही विद्यार्थी म्हणून बाबासाहेब खूप आवडायचे. असे शिक्षक श्री कृष्णाजी अर्जुन केळसकर या शिक्षकांनी बाबासाहेबांचा एक सत्कार आयोजित केला होता आणि त्या सत्कारामध्ये त्यांनी स्वतः स्वयं लिखित लिहिलेला एक ग्रंथ दिला ज्याचं नाव होतं बुद्धिचरित्र. स्पर्धा परीक्षेच्या मुलांनी हा पॉइंट नोट करून घ्यायचा आहे की केळसकर गुरुजींनी बाबासाहेबांना दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल जो ग्रंथ दिला होता ज्याचं नाव आहे बुद्धिचरित्र. आणि नंतर पुढे केळसकर गुरुजींच्या म्हणण्यानुसार महाराज सयाजीराव गायकवाड यांनी फेलोशिप, फेलोशिप म्हणजे स्कॉलरशिप बाबासाहेबांना दिली आणि या माध्यमातून बाबासाहेबांनी मुंबई विद्यापीठामध्ये बी ए आणि नंतर एम ए अशा पद्धतीचं शिक्षण केलं आणि याच्यानंतरचं पुढचं शिक्षण त्यांनी बऱ्यापैकी भारताच्या बाहेर केलेलं आहे. ते थोडक्यात आपण पाहून घेऊ कोणते कोणते शिक्षण आहे. चला बघा, कोलंबिया युनिव्हर्सिटी ऑफ अमेरिका, अमेरिकेमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे. तुम्ही थोडं स्लाइड मध्ये पाहून घ्या, मी वाचून सांगण्यापेक्षा. काय झालं बघा, बी ए नंतर एम ए नंतर अध्ययन हेतू नरेश बडोदास, बघा जे महाराज सयाजी गायकवाड आहे त्यांनी त्यांना दोन वेळा फेलोशिप दिली होती बाबासाहेबांना आणि त्यांच्यामुळेच त्यांनी अमेरिकेचे कोलंबिया जे विद्यापीठ आहे त्याच्यामध्ये आपलं पुढील शिक्षण पूर्ण केलेलं आहे. थोडक्यात एकदा पाहून घ्या, मी पुढची स्लाइड घेऊन टाकतो. <clears throat> चला पुढे नंतरचं शिक्षण त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स याच्यामधून केलेलं आहे. आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये त्यांनी काय काय केलंय ते थोडंसं पाहून घ्या. ज्याच्यामध्ये बघा त्यांनी लॉ पदवी सुद्धा त्या ठिकाणी मिळवलेली आहे. लंडन मधून त्यांनी लॉ पूर्ण केलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी बघा, हे शिक्षण पूर्ण घेतल्याच्या नंतर आता त्याच्यानंतर बाबासाहेबांची जी फेलोशिप आहे, जी सयाजी गायकवाड महाराजांनी दिली होती, ती फेलोशिप संपल्याच्या नंतर त्यांना लंडनवरून परत मुंबईला यावं लागलं. आणि जेव्हा ते फेलोशिप घेत असतात एखाद्या संस्थांचं, त्याचा अर्थ असा होतो मुलांनो की फेलोशिप संपल्याच्या नंतर त्या संस्थांमध्ये काम करावं लागतं त्या व्यक्तीला, आणि काम करण्यासाठी बाबासाहेब परत मुंबईला आले होते. असा त्यांचा कार्यकाळ होता. आणि याच्यानंतर बाबासाहेबांचे पुढे हमेशा प्रगती करत राहिले. ते काही दिवस विद्यापीठामध्ये प्राध्यापक पण होते, वकील पण होते, आणि नंतर ते राजकारणामध्ये सक्रिय झाले. आणि राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं मूळ कारण होतं की जे दलित घटक आहेत, ते सर्वसामान्य घटक आहेत, या लोकांवरती अन्याय होऊ नये. बाबासाहेबांनी स्वतःसाठी कधीच झडले नाहीत. आज जे बाबासाहेब आहेत, विद्यार्थी मित्रांनो मला सांगा, आपल्या बाबासाहेबांकडे काय होतं? बाबासाहेबांकडे एकमेव नाव, एकमेव गोष्ट आहे, ती म्हणजे शिक्षण. आणि या शिक्षणाच्या जीवावरती बाबासाहेब आयुष्यभर शिकत राहिले, लोकांसाठी झगडत राहिले. त्या व्यक्तीकडे पैसा नव्हता. म्हणून तुम्ही शिक्षणाला महत्व द्यायला पाहिजे. आणि आजच्या या जयंतीनिमित्त मी तुम्हाला तेच सांगेल मुलांनो, शिक्षण घ्या. सर्वसामान्य जे व्यक्ती आहेत त्यांच्यावरती कुणावरती अन्याय करू नका. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि अशाच बाबासाहेबांच्या प्रेरणेमुळे असे खूप सारे विद्यार्थी घडावेत. त्यांच्या फोटोकडे पाहिलं की तुमच्यामध्ये ताकद यायला पाहिजे की आपल्याला ही गोष्ट करायची, मी ही गोष्ट करू शकतोय. म्हणून आजच्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांच्या त्यांचे काही महत्वाचे पॉइंट मला जे आवडलेले, त्यांचे विचार आवडले, ते मी तुमच्या समोर एकदा सांगतो. बघा, बाबासाहेबांचा महत्वाचा पहिला विचार मला आवडतो, इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधावे. खूप महत्वाचं वाक्य आहे. हे वाक्यामध्येच आपल्याला खूप काही सार निघून जाईल. तुम्ही इतरांकडे न पाहता स्वतः झगडत राहा, आपल्या समाजासाठी काहीतरी करा. आणि दोन नंबरचा आहे बघा, मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. हे वाक्य तर आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी खूप महत्वाचं आहे. आजकालचे मुलं आपल्या पुस्तकावरती कमी प्रेम करतात आणि बाकीच्या ठिकाणी जास्त प्रेम असतं. म्हणून पुस्तकावरती थोडंफार प्रेम करा, जे पुस्तक तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जातील. नंतर पुढे बघा, तीन नंबरचा पॉइंट आहे, तिरस्कार माणसाचा नाश करतो. तिरस्कार नक्कीच आयुष्यामध्ये कोणाचा त्रास झाला, इतके सुशिक्षित शिकलेले व्यक्ती असू द्या, त्यांना खूप त्रास झाला, खूप संघर्ष करावा लागला, पण त्यांनी कधीही कुणाचा तिरस्कार मानला नाही. नंतरचा आहे, मला स्वतः झाला, इतके सुशिक्षित शिकलेले व्यक्ती असू द्या, त्यांना खूप त्रास झाला, खूप संघर्ष करावा लागला, पण त्यांनी कधीही कुणाचा तिरस्कार मानला नाही. नंतरचा आहे, मला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. काय पॉवर आहे शब्दामध्ये बघा, स्वातंत्र्य.
समता आणि बंधुत्व हे तीन पॉइंट खूप महत्वाचे आहेत. हे ज्या ठिकाणी मला भेटतात तो धर्म मी मानतो. पण ते कोणताही धर्माचा तिरस्कार नव्हते करत, पण त्यांचं मत होतं ज्या धर्मामध्ये मला स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व आवडतं असाच धर्म मी घेईल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतर सुद्धा केलं होतं. असं थोडक्यात मी एक छोट्या स्लाइडमध्ये, छोट्या लेक्चरमध्ये थोडंफार त्यांना लेखाजोखा मी सांगितलेला आहे. तसं जर पाहायला गेलं विद्यार्थी मित्रांनो तर बाबासाहेबांचा लेखाजोखा खूप मोठा आहे. येत्या काळामध्ये आपण त्याच्याबद्दल सविस्तर लेक्चर घेऊन बाबासाहेबांचं पूर्ण आत्मचरित्र विद्यार्थ्यांना सांगू. महत्वाचे काही प्रश्न असतील तर आपण ते सुद्धा पाहू. फक्त आता दोन शब्द मी माझे घेईल. बाबासाहेबांच्या या जयंतीनिमित्त मी माझ्या सर्व विद्यार्थ्यांना एक संदेश देईल. येत्या काळामध्ये तुम्ही सक्रिय राजकारणामध्ये जायला पाहिजे आणि राजकारणामध्ये जाऊन जे दलित समाज आहे, बाकीचा समाज आहे, आता खूप सारे घटक आहेत राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये जे अन्याय आहे. पंचायतला सदस्य भेटत इतकी गट चालू आहे. म्हणजे फक्त लोकशाही आपली धोका आहे. लोकशाही होण्यासाठी पहिला शिक्षण म्हणून का संघटित आणि संघर्ष करा, सर्व साठी झगडा, आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी काहीतरी करा. आणि विद्यार्थी आपल्या या प्लॅटफॉर्म आहे घेत नंतर तुम्हाला सविस्तर सांगेल. एवढं दोनशे सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप शुभेच्छा.